2010 पूर्वी पहिल्यांदा माझे वडील नगरसेवक पदासाठी उभे होते. त्यावेळी ज्यांनी आमच्या वडिलांना खंबीर साथ दिली ते म्हणजे सावकार काकांनी. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक मताने ते काकांच्या आशीर्वादाने ते निवडून आले. त्यानंतर दुसऱ्या वेळी जेव्हा वडील माझे 2016 साली निवडणुकीसाठी उभे होते, काकांच्याच आशीर्वादाने ते बिनविरोध नगरसेवक झाले. आता माझ्या वडिलांच्या आरोग्य विषयानंतर मी प्रभागाची भागदौड सांभाळलेली आहे. काका, ज्या पद्धतीचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या कुटुंबासोबत होतं, त्याच पद्धतीचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या संपूर्ण पॅनलसोबत राहून दे अशा आशा मी आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि भागाचं नंदनवन करण्यासाठी आपलं मार्गदर्शन आमच्या सर्वांसाठी मोलाचं आहे. आणि साहेब, आपण ज्या पद्धतीनं आशीर्वाद माझ्या वडिलांसोबत दिला त्याच पद्धतीचा आशीर्वाद आपल्यासोबत माझ्यासोबत राहील अशी आशा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो आणि आपण दिलेल्या जाहीर पाठिंब्याचं मनापासून स्वागत करतो.
इचलकरंजी महानगरपालिकेची रणधुमाळी चालू असताना आज प्रभाग क्रमांक 2चे शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार जे या प्रभाग क्रमांक 2 मधून जे उभे आहेत त्यांना या ठिकाणी इचलकरंजी महानगर नगरपालिकेचे माजी नगरसेवक सावकार गणू गोसावी साहेब यांनी आज पाठिंबा दिला. या संदर्भात साहेब आपली प्रतिक्रिया थोडक्यात.
मी माजी नगरसेवक सावकार गोसावी, प्रभाग नंबर 2 मधील रणजित जाधव, गणेश सावरकर, गैबान यांना मी आमचा जाहीर पाठिंबा आहे म्हणून मी जाहीर करू, गोसावी समाजातर्फे जाहीर करतो.
महानगरपालिकेची प्रथमच होऊ घातलेली ही इलेक्शन या प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवशाहू विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी इचलकरंजी नगरपालिकेचे माजी नगरसेवक सावकार गणू गोसावी यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. आज या ठिकाणी त्यांचे सुपुत्र आपल्यासोबत या ठिकाणी सविस्तर खुलासा करणार आहेत. साहेब नमस्ते, आपण या संदर्भात आपली खुलासा.
प्रभाग क्रमांक 2 मधील अधिकृत उमेदवार शिवशाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय रणजितदादा जाधव, माननीय गणेश गणेश सावरकरजी, माननीय तासगावे आणि माननीय गायबान साहेब, परवेश गायबान साहेब यांची आता सध्या आता आता थोड्या वेळापूर्वी त्यांची भेट झाली, गाठभेट झाली. ते सर्व लोक इथे येऊन गेले, भेटून गेले आणि आम्ही त्यांना आश्वासन दिले की आम्ही शिवशाही आघाडीच्या खंबीरपणे पाठिंबा राहू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.